नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज आपण एका अ, म्हणजे कृषीनिष्ठ शेतकऱ्याची शेतात आलेलो आहोत आणि या शेतात म्हणजे हे संपूर्ण माळरानात त्यांनी अ, म्हणजे दगड अक्षरशः फोडून इथं शेती तयार केली आणि शेती करत असताना आत्ता नवीनच पहिलंच पीक मिरची आणि कारल्याची शेती केलेली आहे आणि भरघोस उत्पन्न इतक्या माळरानात त्यांनी हे नंदनवन फुलवलं आहे. तर आपण अ, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि त्यांचं नाव आहे अनिल थोपटे साहेब. तर या शेतकऱ्याशी आपण संवाद साधत आहोत आणि त्यांच्या शेतात येऊन या मिरचीचं पीक बघितलं. जर आजकाल शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत आणि आत्महत्या वाढत असताना एक शेतीनिष्ठ शेतकरी कसा शेती पिकू शकतो याचं किंवा संघर्षातून कसं विश्व निर्माण करू शकतो याचं एक उत्तम उदाहरण आणि आम्ही खास शेतकरी बांधवांसाठीच एक प्रेरणा म्हणून देता ही बातमी प्रसारित करत आहोत. धन्यवाद.
मी शेतकरी Anil Narayan Thopte, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, गाव पिंपरे खुर्द. ह्या माळरानावर मी शेती म्हणजे पडजमिनीत माळ तयार करून इथं शेती तयार केलेली आहे. इथं पाण्याचा सोर्स नसताना बी पाण्याचा सोर्स करून मग काय पीक घ्यावं म्हणून ह्या ठिकाणी मी विचार करून किंवा मित्रांच्या सहकार्याने, फर्टिलायझर्स जय किसान यांच्या सहकार्याने इथं मिरचीचं पीक घेतलं. मिरचीचं पीक घेत असताना ह्याला खूप अडचणी आल्या. माळरान जमीन, वातावरण, हां केकर मिरची आणि पंधरा पांड कारली असे दोन पिकं ह्या क्षेत्रात घेतलेले आहेत. उत्पादन चांगलं आहे, मिरची चांगलेली आहे. बाजारभाव कमी असताना उत्पादन चांगलं निघतं आहे. बाजार बाजारभाव इथं मार्केट नसताना सासवड इथं मार्केटला न्यावं लागतं आहे त्याला, तरी म्हणा पाहिजे असा तिथं बाजारभाव भेटत नाही, पण उत्पादन चांगलं आहे, त्यामुळं थोडंसं समाधान वाटतं आहे. शेती केलेल्याचं पीक बी चांगलं हे ते आलेलं आहे ह्या ठिकाणी, त्यामुळं समाधान वाटतं आहे. कष्ट केलेल्याचं काहीतरी फळ मिळतं आहे असं शेतीतून वाटतं आहे. शेतकऱ्यांनी तरकारीकडं ऊस पीक घेत असताना बी थोडंसं तरकारीकडं किंवा दुसऱ्या पिकाकडं वळावं असं आव्हान करतो. आधुनिक पद्धतीने ही शेती केलेली आहे. आधुनिक पद्धतीनेच मी मिरचीची लागण आणि कारल्याची लागण केलेली आहे. या ठिकाणी मल्चिंग पेपर, ड्रीप ह्याचा वापर करून त्यामुळं उत्पादनाला वाढ होते आणि तण आणि असं नियंत्रण, तणाचं नियंत्रण होतं आहे चांगल्या पद्धतीने. ठिबकमुळं चांगल्या पद्धतीने पिकाची वाढ होती, चांगल्या पद्धतीने उत्पादन निघतं आहे. आणि फर्टिलायझर्स देताना बी ड्रीपमुळं त्याचा खर्च कमी येतो आहे आणि उत्पादनात किंवा पिकात वाढ होती चांगल्या पद्धतीची. हां, आणि ह्याला ह्याच्याबरोबर वॉटर सोलेबलची खतं सोडता येतात सर्व प्रकारची, जी म्हणजे प लागतात मिरचीला झालं, कारल्याला झालं, दोन्ही पिकाला असणारी लागणारी खतं वॉटर सोलेबलची लागणारे वॉटर सोलेबलची खतं किंवा ही जी लागणारं मे मल्चिंगचं किंवा सगळ्या सगळ्या ह्याचं नियोजन म्हणजे वॉटर सोलेबल खताचं असेल, ड्रीपचं असेल, पेपर मल्चिंग पेपरचे असेल, ते निरा जंक्शन, निरा जय किसान यांच्या सहकार्याने त्यांनी भरपूर वेळा मला सहकार्य केलं किंवा त्यांनी प्लॉटवर येऊन पाहणी केली. ते सध्या आता माझ्याबरोबर आहेत. त्यांनी थोडीशी काय काय मिक्सचर मला दिले होते, बारा एकसष्ट तेरा चाळीस तेरा अशी बऱ्याच प्रकारची त्यांनी वॉटर सोलेबल मला खतं दिली होती. त्याची आता थोड्या प्रकारे ती माहिती सांगतील.
नमस्कार, आम्ही जय किसान जंक्शन निरा या ठिकाणी आम्ही काम करतो. मामा आमचे रेग्युलर कस्टमर आहेत. त्यांचा ऊस हा ऊस असतो, भरपूर पीक घेतात. पण या माळरानावर अ, त्यांनी मागच्या वर्षी रान तयार करायला घेतलं. त्यावेळेस हे भरपूर आमची चर्चा झाली या ठिकाणी कोणतं पीक घ्यावं. शेवट चर्चा करून आम्ही मिरची हे पीक घेण्याचं ठरवलं इथं. अ, माळरानीत माती भरून त्यांनी रान तयार केलं होतं. पूर्ण मार्गदर्शन अ, आपलंच असतं आहे त्यांना. पहिल्यांदा आपण मल्चिंग का मल्चिंगवरच करायचं हे ठरवलं होतं. त्यासाठी मल्चिंगवर करण्याच्या आधी आपण अ, जे बेड भरले त्याला आपण बेसल डोस दिला. बेसल डोस दिला डोस दिल्यानंतर ड्रीप हे आतून आपण मल्चिंग पेपरवर केलं. मल्चिंग पेपरवर का करायचा फायदा म्हणजे तण नियंत्रण खूप चांगलं झालं, तण येतच नाही आणि पाण्याचं नियोजन कमी पाण्यावर अ, भरघोस उत्पादन घेता येतं आहे. मिरचीची क्वालिटी बघितली आपण तर खूप चांगली क्वालिटी आहे मिरचीची. म्हणजे त्यांचं कष्ट पण तेवढंच असतं आहे. लेबर बिबर सगळं मॅ मॅनेजमेंट हे खूप चांगलं असतं त्यांचं. अं, मामांना इथून पुढे आपलं मार्गदर्शन असं चालू राहील आणि जय किसानची ड्रीपची खतं ही त्यांनी वापरली आहेत पूर्ण.
म्हणजे पूर्ण वॉटर सोल्युबल ग्रेड ज्या ज्या केसांच्या त्या ते वापरतात. त्यानंतर खताचंही नियोजन त्यांचं चांगलं असतं. लेबर मॅनेजमेंट चांगलं आहे. म्हणजे सगळं मार्केटचं, म्हणजे मार्केटला भाव मिळाला पाहिजे हे, पण मार्केटला ते दोन दोन तीन तीन मार्केट ते फिरतात, कंटिन्यू मार्केटमध्ये ते. त्यामुळे जिथं रेट जास्त आहे, ओळख ओळख असल्यामुळे जिथं रेट मार्केट चांगला मिळतो रेट, त्या ठिकाणी ते घेऊन.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.